जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. अठ्ठावीस एप्रिल इसवी सन सोळाशे सत्तावन्न औरंगजेब बादशाह बीदर काबीज करून कल्याणीकडे. एकोणतीस मार्च इसवी सन सोळाशे सत्तावन्न रोजी बीदरच्या किल्ल्याला वेढा दिला. सव्वीस एप्रिल इसवी सन सोळाशे सत्तावन्न रोजीच्या पूर्वी तो त्याच्या ताब्यातही आला. बीदर काबीज करून औरंगजेब बादशाह अठ्ठावीस एप्रिल इसवी सन सोळाशे सत्तावन्न रोजी कल्याणीकडे निघाला. कल्याणीचा किल्ला मीर जुमल्याने वेढला होता. औरंगजेब बादशाह व मीर जुमला पुन्हा एकत्र आले. अठ्ठावीस एप्रिल इसवी सन सोळाशे एकसष्ट छत्रपती शिवरायांनी कोकणातील आताच्या रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर जवळील प्रचितगड उर्फ उचितगड जिंकला. अठ्ठावीस एप्रिल इसवी सन सोळाशे पासष्ट मोगलांनी रोहिडा ते राजगड भागात ठाण मांडले. कुतुबुद्दीन खान व बलुद्दीन खान हे अनुक्रमे जुन्नरतर्फे व तळकोकणात मिर्झा राजे जयसिंग यांच्या आज्ञेनुसार धुमाकूळ घालीत होतेच. आता जोडीला शव्वाल महिन्याच्या एकवीस तारखेस म्हणजेच दिनांक सत्तावीस एप्रिल इसवी सन सोळाशे पासष्ट रोजी दाऊद खानही किल्ले रोहिडाजवळ पोहोचला आणि मोगली धुमाकुळाला चहू अंगानी उत आला. किल्ले रोहिडा ते किल्ले राजगड या भागातील हिंदवी स्वराज्याची पन्नास खिंडे मोगलांनी जाळून पार उद्ध्वस्त करून टाकली. त्या भागातली मराठे डोंगरातील खिंडीच्या आश्रयाने चार खेळ्यात जमा झाली. मोगलांनी एका तुकडी त्या भागात चालून गेली, पण मराठ्यांनी जब्बर झुंज मांडली. तेव्हा तिकडील मोगलांनी दाऊद खानाकडे अधिक कुमुक पाठवा म्हणून कळविले. त्याप्रमाणे त्याने राजा रायसिंग व अचलसिंग कछवाह यांना फौजेसह पाठविले. ही फौज येत असलेली दिसताच मराठे डोंगरातून निसटून गेले. मोगलांनी ही चार गावेही बेचिराख करून टाकली. तेथील गरीब प्रजा, गुरेढोरे व मालमत्ता मोगलांच्या हाती पडली. अनेक माणसे कैद झालीत. अठ्ठावीस एप्रिल इसवी सन सोळाशे एकोणऐंशी छत्रपती शिवाजी महाराजांचे दूरदृष्टीचे धोरण व त्या धोरणाची काटेकोर अंमलबजावणी. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज माहिती आहेत ते गड कोट बांधणार म्हणून.
पण स्वराज्याच्या अंतर्गत सुरक्षेसाठी देसाई देशमुख यांना तटबंदी असलेले वाडे बांधून द्यायचे नाहीत हे छत्रपती शिवाजी महाराजांचे धोरण होते. या धोरणाची स्वराज्यात किती काटेकोर अंमलबजावणी केली जात होती त्याचे उत्तम उदाहरण म्हणजे बंकापूरचा देशाधिकारी बाबाजी शिवदेव याला धाडलेले खालील आज्ञापत्र. या आज्ञापत्रात सावंचीचा कोट देखील पाया पाडून टाकणे असे फर्मावले होते. कर्नाटकातील तत्कालीन कुंदगोड परगण्यात मौजे सांशी हा गाव येत होता. हा गाव केंचनगौडा देसाई यास इनाम होता. महाराजांनी त्याचे इनाम चालू ठेवले, मात्र गाव त्याच्या ताब्यात देण्याअगोदर सांची गावाची तटबंदी पायासकट पाडावी अशी आज्ञा केली. सदर पत्राची आताच्या कालगणनेप्रमाणे तारीख अठ्ठावीस एप्रिल सन सोळाशे एकोणऐंशी येते. पत्रावर राज्याभिषेक शके पाच सिद्धार्थी नाम संवत्सर वैशाखी बहुल त्रयोदशी सोमवार अशा तारखेची नोंद करण्यात आले आहे. अठ्ठावीस एप्रिल इसवी सन सोळाशे ऐंशी. महाराजांच्या महानिर्वाणाबाबतीची माहिती. मराठे व पोर्तुगीज यांची युद्धाची तयारी सुरू असताना अकस्मात महाराजांचे निधन झालेले आहे. या संदर्भात आपला दुखवटा व्यक्त करताना पत्रातून गोव्याचे पोर्तुगीज अधिकारी महाराजांच्या मृत्यूबाबत दुखवटा व्यक्त करून दोन्ही राज्यात सलोखा व स्नेहसंबंध आधी होते तसेच ठेवण्याची इच्छा व्यक्त करतात. अठ्ठावीस एप्रिल इसवी सन सतराशे पाच. किल्ले सिंहगड पुन्हा मराठ्यांच्या ताब्यात. किल्ले सिंहगड हा किल्ला पुन्हा मराठ्यांच्या ताब्यात आला. यावेळी गड घेण्याची कामगिरी शंकराजी नारायण सचिव यांनी पंताजी शिवदेवांच्या आधिपत्याखाली त्र्यंबक शिवदेव व रामाजी फाटक यांवर सोपवली होती. त्याप्रमाणे त्यांनी मेहनत घेऊन किल्ला तर हस्तगत केलाच, पण तिथलं मोगली किल्लेदार देवीसिंह यांसह कैद केलं. याबद्दल पंताजी शिवदेव यास पुण्याच्या पश्चिमेस असलेल्या पौंड खोऱ्यातील शिरवली गावापैकी काही जमीन इनाम मिळाली व इतराच प्रोत्साहनपर पत्रे आली. ही हकीकत खरी असेल तर गंगाधर प्रल्हाद शकावलीतील आषाढमासी कोंढाणा माला लावून मराठियांनी घेतला ही नोंद चूक ठरते. अठ्ठावीस एप्रिल इसवी सन सतराशे एकतीस.
बेलापूरची लढाई. मराठ्यांनी नारायण जोशी या पेशव्यांच्या नेतृत्वाखाली बेलापूर किल्ल्यावर साहसी चढाई केली, तेव्हा घनघोर लढाई झाली. एकतीस मार्च सतराशे एकतीस रोजी झालेल्या या लढाईत मराठ्यांनी चिवट पोर्तुगीजांना होणारा पाणीपुरवठा आणि रसद पुरवठा बंद केल्यामुळे मराठ्यांपुढे हतबल झालेला पोर्तुगीज किल्लेदार अठ्ठावीस एप्रिल रोजी कुटुंबासह गलबतात बसून निघून गेला आणि मराठ्यांनी या किल्ल्यावर जरीपटक्याचे निशाण फडकवले. अठ्ठावीस एप्रिल इसवी सन सतराशे चाळीस श्रीमंत बाजीराव पेशवे नर्मदेच्या काठी मिळालेले परगणे ताब्यात घेण्यासाठी ते तिकडे गेले. तारीख तेरा मार्च बाजीराव बऱ्हाणपुरास होते. ते खरगोण परगण्यात गेले. त्यावेळी पुण्यातील कुटुंबियांनी बाजीरावांच्या मनाविरुद्ध त्यांची आवडती मस्तानीबाई कैदेत ठेवली होती. हे त्यांस न आवडून त्या मनस्तापातच ते नासिर जंगावरील स्वारीस गेले होते. नासिर जंगावरील स्वारी आटोपल्यावर विमनस्क स्थितीत ते खरगोण परगण्यात नवीन मिळालेल्या जहागिरीची व्यवस्था पाहण्यास गेले. तेथे त्यास ज्वर होऊन रावेरखेडी येथे तारीख अठ्ठावीस एप्रिल सतराशे चाळीस सोमवारी पहाटे श्रीमंत बाजीराव पेशव्यांनी हे जग कायमच सोडले. अवघ्या चाळीस वर्षाच्या आयुष्यात बेचाळीस लढाया खेळून कायमच अजिंक्य राहिलेले हे ईश्वरदत्त सेनानी शेवटच्या काळात मात्र आयुष्याची लढाई हरले होते. अखिल हिंदुस्थानात मराठ्यांना मानाचे स्थान मिळवून देऊन दबदबा निर्माण करणारे, शिवछत्रपतींच्या स्वप्नातल्या स्वराज्याला साम्राज्य बनवणारे धीरोदात्त पेशवा हे पुन्हा न परतण्याकरता स्वर्गाच्या मोहिमेवर गेले.